नमस्कार, आज मी तुम्हाला दाखवणार आहे चवळी पालेभाजीची भाजी. ही सुकी भाजी आपण लोखंडी कढईत बनवणार आहे, जेणे की आपल्याला यातले पूर्ण लोह मिळेल आणि लोखंडी कढईतले पण. तर ही चवळीची भाजी एक पेंडी मी निवडून घेतली. आता हिला बारीक चिरूया आणि ह्याला लागणारं साहित्य म्हणजे चवळीची भाजी धुतलेली, चिरलेली, मीठ आणि मिरची आणि लसूणचं ठेचा. तर आता मी ही भाजी चिरून घेते. धुतलेली भाजी आहे ही, याला चवळीचीच भाजी म्हणतात आणि ही पालेभाजी चवीला फार फिक्की पण असली तरी छान लागते. आणि तुम्हाला वाटलं तर तुम्ही लसूण टाका, नाहीतर फक्त मिरची मिरची टाकली तरी पण ही भाजी चांगली लागते. या भाजीचं वैशिष्ट्य म्हणजे ही भाजी तुम्ही सकाळी नाश्त्याला किंवा रात्री जेवणाला कधी पण करू शकता किंवा दुपारच्या जेवणाला, पण ह्याला खूप कमी तेल आणि खूप कमी मीठ लागतं. पालेभाज्यांमध्ये मुबलक प्रमाणात मीठ असतं, त्यामुळे त्याला मीठ पण फार कमीच लागतं. असं ही एक पेंडीची भाजी जेव्हा आपण कट करतो तेव्हा बरीच दिसती, पण जेव्हा ही परतली जाती तेव्हा ती अगदी ह्याचा एक चौथांश भाग होऊन जाते. पण जरी एक एक चमचा म्हणलं तरी ही भाजी आरोग्याला फार फार चांगली आहे. फक्त ह्याला निवडायला थोडे कष्ट पडतात. तर या लोखंडी कढईत आपण ही चवळीची भाजी परतणार आहे. तर त्यासाठी आपल्याला लागेल एक ते दीड चमचा पोहेचं तेल. आणि हे जे मी मी तेल तापल्यावर मिरची आणि लसूण टाकणार आहे, अगदी दोन किंवा एकच पाकळी लसूण घेतली तरी चालेल. ते आपल्याला लसूण जरा असं कुटून टाकायचं आहे. तर हे लस लसूण मी जरा ठेचलेलं आहे. हे लोखंडी कढई लगेच तापती. मिरची आणि लसूण थोडं परतलं, लसणाला आपल्याला थोडंसं गुलाबी करून द्यायचं आहे. लसणाचा आणि मिरचीचा छान असा सुगंध यायला लागलेला आहे. थोडंसं लसूण लालसर झालं की त्याचा उग्रपणा जातो, नाहीतर भाजीला उग्रपणा येतो. ते लसूण लाल करणं आवश्यक आहे. इथं आपली मिरची पण लाल झाली आहे, मिरचीबरोबर लसूण पण लाल झाला आहे. आता आपण ही भाजी परतले, ही चिरलेली भाजी त्या लोखंडी कढईत परतून घेणार आहे. पालेभाज्या एवढ्या सोप्या कुठल्याच भाज्या नाही, फक्त त्याला निवडायला वेळ लागतो. आता आपण हे अगदी थोडंसं एवढं मीठ घालणार आहे आणि आता ते हलवायचे.
फोन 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 येतोय. दोन भैयांचा फोन येतोय.
असं त्याला हलवत राहायचं आहे या चवळीच्या भाजीला. ते कलर चेंज झाला की तुमची भाजी झाली. असा डार्क ग्रीन कलर आलेला आहे. भाजी तयार आहे. आता आपण याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. अशी ही गरम गरम भाजी चपातीबरोबर, पोळीबरोबर, रोटीबरोबर खूप छान अशी लागती. गरम गरम खाल्ली तर खूप चवदार होती. अशी ही छान चवळीची भाजी आता तयार झालेली आहे आणि तुम्ही सॅलड आणि रोटीबरोबर खाऊ शकता. ही भाजी असं लोखंडीच्या कढईत जास्त वेळ ठेवू शकत नाही, म्हणून आपण एका वाटीमध्ये काढून घ्यायची. तर अशी ही चवळीची भाजी तुम्ही नक्की करून बघा. चवीला पण खूप छान लागती आणि हेल्दी आणि पौष्टिक पण आहे. आता मी तुम्हाला दाखवणार आहे फोडणीचा भात, जो फार पौष्टिक आहे, कारण का त्यात बी ट्वेल्व आहे. यात मी तेल टाकलं आहे, मोहरी टाकलेत, जिरे टाकलेत, चिमूटभर हिंग, कढीपत्ता आणि मिरची टाकले आणि एकच लसणाची पाकळी टाकायची आपल्याला ठेचून. लसणाला थोडंसं आपल्याला लालसर करायचं आहे, गरम तेलात ते लवकर होतं. तोपर्यंत आपण हे हा भात आहे माझा, कालचा पण चालेल आणि आजचा सकाळचा पण चालेल. यात आपण हळद, लाल तिखट, धने जिऱ्याची पूड. ह्या भाताचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या भातात मी दही घातलेलं आहे एक चार ते पाच तास अगोदर. फोडणी झालेली आहे, घालायचे, त्याला हलवायचे. हा भात तुम्ही मोकळा करू शकता, मऊ करू शकता. इथे मी मोकळा भात केलेला आहे. ह्या भातामध्ये बी ट्वेल्व आपण व्हेज जे लोक आहेत ज्यांना बी ट्वेल्व मुबलक प्रमाणात मिळत नाही त्या लोकांसाठी ही स्पेशल रेसिपी आहे. त्यात मी दही घालून ठेवल्यामुळे या भाताच्या कॉम्बिनेशनमुळे जवळजवळ एवढ्या भाताला मी एक अर्धी ते पाऊण वाटी दही घातलेलं आहे. त्याला नीट सगळीकडे मिक्स करून ठेवलेलं आहे.
जे जैन आहेत त्यांच्यासाठी दही घालून
जे लोक जैन आहेत ते बगर लसूण खाऊ शकता आणि जे लोक व्हेज आहेत, व्हेज लोकांसाठी हा भात
अतिउत्तम आहे.
खूप good source of vitamin B twelve आहे. तर व्हिटॅमिन बी ट्वेल्व नसेल आपल्या शरीरात तर आपल्याला हातापायाच्या मुंग्या येतात, आपल्याला वीकनेस वाटतो. तर हा असा प्रकारचा तुम्ही भात नक्की वघारून बघा. या भातात आपण नेहमी जो भात वघारतो, रात्री जर भात राहिला तर जर तुम्ही असाच फ्रीजमध्ये ठेवला तर त्याला होतं काय की त्यातले बॅक्टेरिया अजून वाढतात. थंड भात थंड भात एक दोन तासानंतर किंवा तीन तासानंतर त्यात जीवाणू उत्पन्न होतात, तर ते जीवाणू चांगले नसतात शरीराला. तर तुम्ही काय करू शकता, त्या भाताला थोडंसं दही लावून ठेवा, जेणे की त्याचं पोषण पण वाढेल आणि गुड बॅक्टेरिया वाढतात आणि ते तसं काय भात तो होत नाही. भात परत गरम करू नये म्हणतात ना, पण हा वाला भात ज्याला आपण दही लावले तो आपण गरम करू शकतो. असं फक्त सायन्स नाही पण जैन शास्त्र पण सांगतं की जर तुम्ही असा भात खाल्ला तर तो जैन लोकांनासुद्धा, जे शिळं खात नाहीत त्यांनासुद्धा हा असा रात्रीचा आदल्या दिवशीचा भात दही लावलेला आणि फ्रीजमध्ये ठेवा, बाहेर ठेवा. बाहेर ठेवायचं असेल तर त्याचा आंबटपणा कमी पाहिजे, तर चालू शकणार आहे. आता यात चवीपुरती आपण थोडी साखर घालूया. कोथिंबीर चिरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहे. कोथिंबीर आपण निवडलेली आहे, चेक केलेली आहे. तुम्हाला धुवून वाळवून घालायचं असेल तर धुवून पाणी काढून वगैरे घालू शकता. कोथिंबीरचे इथे मी दांड्या पण वापरलेत, कारण का ते पण खूप छान, त्यात व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन ई असतं. डोळ्याला ते दांड्या अतिशय उप उपयुक्त असतात. असं हे कोथिंबीर टाकल्याने या भाताची टेस्ट वाढते. आणि जर तुम्हाला हे भात अजून जर स्वादिष्ट करायचं असेल तर तुम्ही एव्हरेस्ट बिर्याणी मसाला वगैरे घालू शकता, पण असा सुद्धा हा भात खूप सुंदर लागतो. ठीक आहे, तर हा भात तुम्ही नक्की करून बघा. आमच्या घरी हा भात सारखाच बनतो. छान असा आपला हा बी ट्वेल्व राईस तयार आहे. तर नक्की करून बघा आणि कमेंट्समध्ये सांगा मला की तुम्हाला हा राईस कसा वाटला.
तर
तर आता ही माझी लहान मुलगी टेस्ट करून बघती. तर तिला
अतिशय सुंदर झालेला आहे भात. अम, त्याचे जो हळदचं जे प्रमाण आहे अतिशय सुंदर आहे. मीठ बरोबर आहे, साखर बरोबर. तुम्ही असं भात नक्कीच ट्राय करा, एवढा सुंदर झाला.
आवश्यक असलेलं vitamin B12 अशा भाताने नक्की मिळू शकतं. आठवड्यातनं दोन ते तीन वेळा तुम्ही हा भात, पालेभाज्या, दूध असा आहार ठेवला तर vitamin B twelve veg लोकांनासुद्धा मिळू शकतं. Thanks for watching. Please like, share and subscribe. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉनचं बटन दाब दाबा की जेणे की तुम्हाला वेगवेगळे धार्मिक आणि फूड रेसिपीज, हेल्थ रेसिपीज भेटतील. Thank you.